दूधसागर धबधबा. दूधसागर भारतातील गोवा राज्यातील मांडवी नदीवरील धबधबा आहे. हा धबधबा पणजीपासून 60 किलोमीटर अंतरावर आहे. हा धबधबा मडगाव बेळगाव लोहमार्गावर असून मडगावच्या पूर्वेला 46 किलोमीटर आणि बेळगावच्या दक्षिणेला 80 किलोमीटर अंतरावर आहे. हा धबधबा भारतातील सर्वात उंच धबधब्यांपैकी एक असून त्याची उंची 310 मीटर म्हणजेच 1017 फूट आणि सरासरी रुंदी 30 मीटर आहे. हा धबधबा पश्चिम घाटातील भगवान महावीर अभयारण्य आणि मोल्लेम राष्ट्रीय उद्यानमध्ये आहे. हा भाग जैवविविधतेने संपन्न असलेल्या घनदाट जंगलांनी वेढलेला आहे. उन्हाळ्यामध्ये हा धबधबा अतिशय नेत्रदीपक नसला तरी पावसाळ्यात याचे दृश्य विलोभनीय असते. हा धबधबा बराच प्रसिद्ध असल्याने येथे दरवर्षी 8 ते 10 हजार स्थानिक तसेच विदेशी पर्यटक भेट देतात. हा धबधबा अभयारण्यात असल्याने तेथे जाण्यासाठी वनखात्याची परवानगी घ्यावी लागते. धबधब्यापासून सर्वात जवळचे रेल्वे स्थानक कॅसल रॉक रेल्वे स्थानक आहे. या स्थानकापर्यंत रस्त्याने सुद्धा पोहोचता येते. तिथून रेल्वेने दूधसागर धबधब्यापर्यंत जाता येते. दूधसागर रेल्वे थांब्याला फलाट नाही. प्रवासी आणि पर्यटकांना रेल्वेच्या या अनियोजित 1 ते 2 किलोमीटरच्या थांब्यामध्ये रेल्वेतून उतरून रुळावरून धबधब्यापर्यंत 1-2 किलोमीटर चालत जावे लागते. धबधब्याच्या आसपास स्वच्छ पिण्याच्या पाण्याची आणि शौचालयाची कुठेही सोय नाही. तसेच तिथे मोबाईल सिग्नलही मिळत नाही आणि रस्त्यानेही तिथंपर्यंत पोचता येत नाही. धबधब्याला भेट देताना सावधानता बाळगणे आवश्यक आहे. हा धबधबा ट्रेकिंगचे एक प्रसिद्ध ठिकाण आहे. अनेक ट्रेकिंग संस्था पावसाळ्यात दूधसागर धबधब्याचे ट्रेक आयोजित करतात, ज्यामध्ये कॅसल रॉक स्टेशनपासून धबधब्यापर्यंतचे अंदाजे 21 किलोमीटरचे ट्रेक आणि धबधब्याच्या पायथ्याशी एक दिवसाचा मुक्काम यांचा समावेश आहे. पावसाळ्यात दूधसागर धबधबा बघण्यासारखा असतो. बऱ्याच फिल्ममध्ये हा धबधबा दाखवलेला आहे.